काँग्रेसच्या माळशिरस विधानसभा निरीक्षकपदी अभिषेक कांबळे यांची निवड. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केल्या दोनशे बावन्न विधानसभा निहाय नियुक्त्या जाहीर. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी काल महाराष्ट्रातील दोनशे बावन्न विधानसभा निहाय काँग्रेसचे पक्ष निरीक्षक नेमण्यात आले. यामध्ये जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचे विश्वासू व सांगोला तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अभिषेक कांबळे यांची माळशिरस विधानसभा निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी अभिषेक कांबळे यांनी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले व जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचे आभार मानले. माळशिरस विधानसभा हा राखीव मतदारसंघ असून माढा लोकसभा मतदारसंघात अत्यंत प्रभाव टाकणारा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत याच मतदारसंघात भाजप उमेदवारास एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळाल्यामुळेच आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. त्यामुळे या मतदारसंघात अधिक लक्ष देण्याची गरज ओळखून यावेळी पक्षाने माझी निरीक्षक म्हणून नेमणूक केली. ही जबाबदारी अत्यंत काळजीपूर्वक पार पाडून माळशिरस विधानसभा मतदारसंघातून इंडिया आघाडीच्या उमेदवारास अधिकचे मताधिक्य मिळवून देण्यासाठी माझे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करणार असल्याचे अभिषेक कांबळे यांनी सांगितलं.